राधेकृष्ण.
अरे डिलीट.
आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील मांजरसुंबाजवळच असलेलं येळंब या गावामध्ये. अत्यंत जुनं आणि रमणीय मंदिर आज मी आपल्याला दाखवणार आहेत. या मंदिराचं रामेश्वर मंदिर असे या मंदिराची ओळख आहे. तसेच हे मंदिर हेमाडपंथी बांधकाम असून काही वर्षापूर्वीच या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धारसुद्धा, वरचा जो आहे गाभा तो जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. तसेच मंदिराचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो जशास तसा आजही आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतो. मंदिरावरती विविध प्रकारची देवी देवता, साधुसंतांच्या मूर्त्यासुद्धा स्थापन केलेल्या आहे. तसेच हे मंदिर हेमाडपंथी असून यामध्ये असलेले जे काही शिल्प आहे, कलाकृत्या आहेत त्या मी आपल्याला दाखवणार आहेत. अनेक प्रकारे अनेक प्रकारच्या या ठिकाणी खांबावरती आणि मंदिराच्या भिंतीवरती कोरण्यात आलेल्या ज्या काही शिल्प आहेत, ज्या काही कलाकृत्या आहेत त्या आपण बघू शकता. अनेक प्रकारच्या शिल्प या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे. तसेच या मंदिराची आख्यायिका अशी आहे की प्रभू श्रीरामचंद्रांनी या मंदिराची स्थापना केलेली असून हे मंदिर फक्त एका रात्रीमध्ये बांधण्यात आल्याची आख्यायिका गावकऱ्यांकडून आपल्याला ऐकण्यात मिळालेली आहे. तसेच द्वारपाल आणि या द्वारावरती असलेल्या ज्या काही देवता आहेत त्यांनासुद्धा अत्यंत शोभणारा असा रंगसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे मंदिर एका रात्रीत बांधून पूर्ण करून शिवाय ही भगवंताची जी मूर्ती आहे ती जमिनीपासून पाच फूट खाली या ठिकाणी भगवान प्रभू श्रीरामचंद्रांनी याची स्थापना केलेली आहे. तसेच या नदीला ज्यावेळेस पाणी असतं त्यावेळेस या पिंडीवरतीच त्या गोमुखातून पाण्याची संततधार या ठिकाणी सुरू असते. तसेच या मंदिरात भाविक अत्यंत भक्तिभावाने येतात आणि त्यांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही असे आपल्याला या मंदिरातील जे पुजारी आहे त्यांच्याकडून समजते. आणि असेच नवीन मंदिर आणि नवीन ठिकाण पाहण्यासाठी जरूर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. राधे राधे.